नमस्कार, तुम्ही पाहत आहात Mumbai News nine. आजच्या काही खास बातम्यांपासून सुरुवात करूया. प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्रातील मालेगावमध्ये पोलीस परेड ग्राउंड जवळ एका नायट्रोजन गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने गोंधळ उडाला. ही घटना पोलीस परेड ग्राउंडपासून सुमारे दोनशे एकोणसत्तर मीटर अंतरावर घडली, जिथे एक माणूस नायट्रोजन गॅसने भरलेले फुगे विकत होता. वृत्तानुसार सोमवारी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटे वाजता पोलीस परेड ग्राउंडवर राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात येत होती. जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी, मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. दरम्यान परेड ग्राउंडपासून थोड्या अंतरावर एका फुगे विक्रेत्याजवळ ठेवलेल्या गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. मालेगावमधील पोलीस परेड ग्राउंडजवळ एक शक्तिशाली स्फोट झाला. प्रजासत्ताक दिनी महाराष्ट्रातील मालेगावमध्ये पोलीस परेड ग्राउंडजवळ एका नायट्रोजन गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने गोंधळ उडाला. स्फोट इतका शक्तिशाली होता की तो जवळच्या लोकांना वेढून गेला. या अपघातात एकूण पाच जण गंभीर जखमी झाले. जखमींमध्ये दोन लहान मुले, दोन महिला आणि एक पुरुष यांचा समावेश आहे. अपघात झाला तेव्हा ते प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यासाठी फुगे खरेदी करण्यासाठी थांबले होते. विनोद थोरात, मोहित जाधव, अतुल सेवा, प्रमिला यादव आणि उज्ज्वला महाजन अशी जखमींची नावे आहेत. सर्वांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर गंभीर जखमी झालेल्या दोघांना चांगल्या उपचारांसाठी नाशिकला रेफर करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि परिसराची सुरक्षा केली. प्राथमिक तपासात फुगे फुगवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या नायट्रोजन गॅस सिलेंडरमध्ये स्फोट झाल्याचे समोर आले. सध्या एवढेच. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी संपर्कात रहा. आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करा.